दिनांक 7 मे ते 16 मे 2024 या कालावधीत जिल्हा क्रीडा संकुल भंडारा येथे ग्रीष्मकालीन उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे यांनी दिली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा यांच्यामार्फत दिनांक 7 मे ते 16 मे 2024 या कालावधीत ग्रीष्मकालीन उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये सॉफ्टबॉल या खेळाचा समावेश आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा सकाळी 6 ते 8:30 वाजता तसेच सायंकाळी 5 ते 7:30 वाजतापर्यंत राहील. यामध्ये सॉफ्टबॉल या खेळांच्या तज्ज्ञांद्वारे तंत्रशुद्ध प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षण शिबिर हे 8 ते 18 वर्षे वयोगटातील मुलामुलींकरिता आयोजित करण्यात येत असून प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना या कार्यालयामार्फत प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. प्रशिक्षण शिबिर निःशुल्क असून याकरिता 6 मे 2024पासून दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजता दरम्यान जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात नोंदणी करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण शिबिरात सहभागी व्हायचे असल्यास त्यांनी नियोजित वेळेत आपली नोंदणी करावी. प्रशिक्षणाकरिता खेळानुसार आवश्यक साहित्य, गणवेश स्वतःचा आणावा लागेल, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे यांनी दिनांक 4 मे 2024 रोज शनिवारला दुपारी 4:30 वाजता केले आहे.